आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज ते नवीन वर्षाची संकल्पना हीच आहे आमची की सत्तेमध्ये येणं संविधान वाचवणं हा आमचा असणारा एक भाग आहे आणि जे काही मराठा समाज आणि ओबीसी याच्यातलं जे भांडण लावण्यात आलेलं आहे के ते वाढणार नाही आणि त्याच्यामधनं असणारा योग्य तोडगा निघेल आणि महाराष्ट्राची शांतता ही जशीच्या तशी राहील हे पाहणं आहे हे आमचं नवीन वर्षाचं संकल्पना आहे तुम्ही काल पवारसाहेबांना भेटला सुरू आहे काय चर्चा माझं म्हणणं असं आहे की आम्ही आता असणारे एकत्र येणारच आहोत त्याच्यामुळे औपचारिक अनौपचारिकरित्याने कुठे कधी नाही कधीतरी भेटी होणारच आहे आता काय अर्थ राहिलेला नाही म्हणजे ज्या ज्यावेळेस आम्ही पत्र लिहित नव्हतो की आम्हाला सर इंडियामध्ये सहभागी घ्या त्याच्यामुळे असणार इं, ते इन्क्लूड आहे की एन सी पीसुद्धा सुद्धा इन्क्लूड आहे काँग्रेससुद्धा आहे शिवसेना सुद्धा आहे त्याच्यामुळे वारंवार या भेटी होत राहणार इंडिया भेट तर निश्चितपणे आपल्याला सांगेल इंडिया आघाडीत कधी देने देने आता तो त्यांनी ठरवायचा आहे की कधी आम्हाला प्रवेश द्यायचा आहे तो आमच्यासाठी अजून तरी दार बंद आहेत सहमती नाही ना ते इंडिया आघाडीची सहमतीचा प्रश्न आहे सगळ्यात मला माहित नाहीये आता महाराष्ट्राचे बाहेर एक एक उद्योग जायला सुरुवात झाली पानबुडीचा प्रोजेक्ट बाहेर चाललाय तरी महाराष्ट्रातले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय बोलत नाही यावरती ते माझं म्हणणं असं मी मध्य याच्यावरती एक असा पूर्णपणे मी थांबलो याच्यासाठी की त्या दिवशी इंडिया आघाडीमध्ये आम्ही गे आम्ही सहभागी झालो तर त्याच्यामध्ये या पंतप्रधानाने गेल्या दहा वर्षामध्ये देशाला कसं खोकलं केलेलं आहे याचा एक आराखडा आम्ही मांडू राज्य मध्ये पण आहे असं काही आता तुम्ही आम्ही आता आम्ही आता असणारं जे आहे त्याच्यामध्ये एक आहे की शासनाने जेवढी सोय करायची तेवढी सोय या ठिकाणी केली जेवढी सांगित सजेशन सांगितले ते स्वीकारले आणि त्याच्याप्रमाणात त्यांनी असणारे इथल्या सोयी केलेल्या आहेत त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाचं आजच्या संदर्भातल्या ज्या योजना आहे म्हणजे भीमा कोरेगावच्या संदर्भातले जे आहेत त्या माझ्या अंदाजानं व्यवस्थित त्यांनी राबवलेत असं मी त्या ठिकाणी म्हणे पार्टीच्या निधीबाबत देखील काही दिवसांपासून हो त्याच्यामध्ये वादावाद चाललेली आहे की कशावरती खर्च करावा कशावरती खर्च करू नये हा वाद चाललेला याची मला जाणीव आहे ठीक आहे ठीक, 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 ठीक। थँक्यू सत्य बातमीसाठी बघत राहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज